नमस्कार मंडळी, मी आरती आर पी एन लाईफस्टाईलमध्ये आपले मनापासून स्वागत करते व सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आमचे मर्दाने नारळ फोडून नारळ किसून देणार आहेत बघा.
चला तर मग आज आपण नागपंचमीचे उकडीचे कानोले करणार आहोत. त्याच्यासाठी मिस्टरांनी दिलेले आहे दोन नारळ फोडून व किसूनही त्यानेच दिलेले आहेत. आता बघा, एक चमचा तूप घालून मी असं किसही नारळाचा आहे हा चांगला भाजून घेते.
हां, असा घ्या.
बघा, असं चांगलं म्हणजे पूर्ण त्याचं पाणी शोषेपर्यंत पूर्ण असं पाणी पूर्ण शोषून घेतलं पाहिजे, असं करून भाजायचं व त्याच्यामध्येच आता एक वाटी गूळ घालून घेते. गूळही चांगला मिक्स करून एकजीव गूळ होईस्तोवर चांगला परतून घ्यायचं, म्हणजे त्याचं पाणी पूर्ण असं शोषून घेतलं पाहिजे, असं पूर्ण असं परतत राहायचं. व थोड्या वेळानंतर त्याच्यामध्येच बघा आता पा हे पण चांगलं आपलं शोष घेतलेलं आहे पाणी, त्याच्यामध्येच मी वेलचीचे पुडही आणि थोडे जायफळ घालून घेते व चांगलं मिक्स करून घेते. आता हे एका कडेला गार करत ठेवते बघा, आणि आपण उकडीची तयारी करून घेऊ. त्याच्यासाठी मी एक बाऊल तांदळाची पिट्टी व एक वाटी मैदा घेतलेला आहे. आता मी तांदळाच्या उकडीसाठी एक वाटीला एक वाटी पाणी व अर्धी वाटी म्हणजे असं दीड वाटी, कारण की जेवढं आपलं पीठ असतं तेवढेच पाणीही घ्यायचं असतं बघा. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ व थोडं चिकट होऊ नये म्हणून थोडंसं तेलही घातलेलं आहे. पाण्याला आता आपली चांगली उकळीही आलेली आहे बघा. त्याच्यामध्ये एक बाऊल मी तांदळाचं पीठ व एक वाटी मैदा घालून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्याच्या गाठीही होऊ नयेत बघा. आता चांगलं असं मिक्स करून एक बारीक गॅस करून पाच दहा मिनटासाठी वाफ देऊन घ्यायची. आता वाफ ही चांगली आलेली आहे बघा तुम्ही, एकदम अशी मऊ आपली उकड चांगली तयार होते. आता हे मी एका ताटामध्ये काढून गरम असतं त्यावेळेलाच एका वाटीने चांगलं असं त्याला पूर्ण फे हे करून घ्यायचं, मिक्स करून, जेणेकरून त्याच्यातल्या गाठी ते राहणार नाहीत आणि आपली उकड ही मऊ लुसलुशीत अशी तयार होते आणि कानुलेही तोंडात घालताच विरघळतात. माझ्या मोठ्या मुलग्याला आवडतात तांदळाचे कानोले, तांदळाचे मोदक, तो आवडीने खातो. गोड कमी खातो, मात्र हे असे उकडीचे ते केले ना तर तो आवडीने खातो बघा. आता असं चांगलं पारी करून घ्यायचे आहे. आता गोल असं हातानेच पारी करायची. ज्या वेळेला माझी आईही मी लहान असतावेळी करत होती अशी पारी हाताने, त्यावेळी मी आईला म्हणायची की मला जमत नाही, मात्र ती म्हणाली की जमवायला म्हणजे मुलगी होती त्यामुळं तिनं पण आम्हाला भरपूर असं म्हणजे शिकवलेलं होतं की कसं हे करायचं. ती पण दरवेळी करत होती त्यावेळेला, मात्र त्याचं एवढं हे कळलं नव्हतं. आता माझ्या मुलांनाही आवडतं, त्याला जास्त करून गावाकडचे पदार्थ आवडतात.
ते स्नॅपचॅटवर काढ.
मग आता सगळे कानोले हे करून झालेत. आता मी कडेला पातेलंही गरम करत ठेवलं होतं पाणी घालून उकळण्यासाठी. आता त्याच्यावरतीच मी हे उकडीचे कानुले आहेत हेही उकड उकड देण्यासाठी ठेवून देते बघा. आता बघा हळदीच्या पानावरती मी ता उकडून घेतलेले आहेत कानुले. हळदीच्या पानाचा वासही छान येतो आणि त्याच्यावरती तुपाची धार असं तुपाचे थोडं तूपही लावून खाल्लं तर एकदमच चवीला छान असं अप्रतिम वाटतं. नक्की तुम्ही घरीही ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा.